श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. वेदाय नमः. वेदपुरुषाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे कृष्णा पंचगंगा संगमावरती बारा वर्ष राहिले. या त्यांच्या वास्तव्यामध्ये त्यांच्या कृपानुग्रहाच्या अनेक कथा घडल्या. त्यापैकी अमरापूरच्या घेवड्याच्या वेलाची कथा आणि गंगानुजी नावाडीची कथा या दोन कथा गुरुचरित्रामध्ये आलेल्या आहेत. संजीवनी ओरीची कथा आहे ते श्री महाराज गाणगापूरला गेल्यानंतर घडलेले आहे. पादुकांच्या रूपाने मी इथं राहणार आहे याचा प्रत्यय देणार अशी ती कथा वाडीमध्ये घडलेली आहे आणि ती गुरुचरित्रामध्ये नमूद केलेली आहे. पण एक कथा अशी आहे की ते महाराजांचं वास्तव्य तिथं असताना घडलेले आहे, परंतु तो गुरुचरित्रात आलेली नाही आहे. ती म्हणजे शिरोळच्या भोजन पात्राची कथा. स्वतः महाराज त्यावेळी तिथं होते. त्या काळामध्ये एका ब्राह्मणीचा उद्धार करून स्वतःच्या हस्तकमलाचं चित्र त्यांनी ते उमटवलेलं आहे. ती कथा मी सांगणार आहे. मी डॉक्टर बाळकृष्ण महादेव जमदग्नी. इसवी सनाचं ते पंधरावे शतक होतं. सर्वत्र यामनी सत्तेचा अंमल होता. पाखंडी लोकांचे प्राबल्य दिवसेंदिवस वाढत होते. वैदिक धर्माचा ऱ्हास होऊ लागला होता. पुराण काळामध्ये अशी परिस्थिती जेव्हा जेव्हा निर्माण झाली तेव्हा भगवंताने राम, परशुराम, कृष्ण असे अवतार घेऊन हाती शस्त्र घेऊन धर्माचे रक्षण केले होते. पण सांप्रत काळामध्ये मात्र प्रभू दत्तात्रेयांनी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज या यतिरूपात अवतार घेतला आणि धर्मरक्षणाचे कार्य आरंभिले होते. इसवी सन चौदाशे बावीस ते चौदाशे चौतीस चौदाशे पस्तीस या बारा वर्षाच्या काळामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कृष्णा पंचगंगा संगम तीरावरती वास्तव्य करून राहिले हे आत्ता सांगितलंय. धर्माचं रक्षण हे आचरणाने करायचं असतं, आचरणाने करायचं असतं. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास हे चार आश्रम म्हणजे मनुष्य जीवनाचे उत्तरोत्तर परिपूर्ण आणि प्र मनुष्य जीव मनुष्याचे जीवन उत्तरोत्तर परिपूर्ण आणि प्रगल्भ करत येणारे चार धर्मविहित टप्पे आहेत.
प्रत्येक आश्रम हा एकमेकाशी निगडीत आहे. तो निकोप आणि सुदृढ कुटुंब आणि समाजव्यवस्थेशी बांधलेला आहे. प्रत्येकाचे महत्व वेगळे आहे आणि आचरण करण्याचे संकेतही वेगळे आहेत. त्यातला सगळ्यात कठीण आणि महत्वाचा म्हणजे संन्यास आश्रम. वित्तेषणा, लोकेषणा, पुत्रेषणा यांचा त्याग केल्याशिवाय संन्यास आश्रम घेता येत नाही. द्रव्य, पत्नी, पुत्र, कीर्ती याबद्दलची इच्छा, आकांक्षा, अपेक्षा सगळं सोडून स्वीकारलेली निर्मोही वृत्ती म्हणजे संन्यास. कठोर नीतिनियमांची तपःपूत जैव जीवनशैली म्हणजे संन्यास आश्रम. अगदी खेळण्यातल्या बाहुलीच्या रूपातील स्त्रीला सुद्धा स्पर्श करायचा नाही. त्यामुळे कामिनीचा विषय दूरच. अग्निस्पर्श वर्ज्य असल्यामुळे उदर भरण्यासाठी स्वयंपाक करणे हे सुद्धा त्याज्य. पण मग धर्मरक्षणाचे मुख्य साधन असलेल्या देहासाठी उदरनिर्वाह कसा चालायचा? वृत्ती कितीही रंजस असली तरी क्षुधा दुःखम दिने दिने. भूक ही दररोज भेडसावणारी व्याधी आहे. त्यासाठी उपनिषदांनी संन्यास आश्रमातील लोकांच्याकरता भिक्षाचर्या सांगितली आहे. सर्व ईषणांचा त्याग आणि अहंकाराचा लय ही वृत्ती दृढ व्हावी म्हणून भिक्षान्न भोजन. अशा संन्यासी मंडळींना उपजीविकेसाठी मुख्य आधार हा सदाचारणी गृहस्थाश्रमी लोकांचाच असतो. गृहस्थाश्रम हा सर्वाधिक जबाबदारीचा आहे, कारण त्याच्या आश्रयानेच इतर दोन आश्रमातील विशेषतः ब्रह्मचर्य आणि संन्यास आश्रमातील मंडळींची उपजीविका होत असते. गृहस्थांनी शिजवलेल्या अन्नाच्या भिक्षेचे सहा प्रकारचे अधिकारी असतात. एक म्हणजे वाटसरू, दुसरा म्हणजे एखादा दरिद्री माणूस, तिसरा म्हणजे विद्यार्थी, चौथा म्हणजे गुरुला थांबणारा असा कोण असेल तो, पाचवा म्हणजे ब्रह्मचारी आणि सहावा म्हणजे संन्यासी. यापैकी ब्रह्मचारी आणि संन्याशांना अन्न देणे हे सगळ्यात जास्ती महत्वाचं आहे, अन्यथा प्रत्यवाय नावाचा दोष लागतो. त्यातली ब्रह्मचारी अवस्था ही कशी असते की नैसर्गिकदृष्ट्या कठीण असते. गुरुगृही शिक्षण घेत असताना शरीर उत्तरोत्तर पुष्ट होत असतं, अनेक प्रकारच्या वासना बळावत असतात. संयमाने अष्टविध मिथुन वृत्तीवरती लगाम घालणाऱ्या व्यक्तीलाच ब्रह्मचारी म्हणायचं. असा ब्रह्मचारी हा गृहस्थाने शिजवलेल्या अन्नाचा यती इतकाच महत्वाचा अधिकारी मानला जातो. एके दिवशी काय झालं, सकाळचा अंधिक आटोपल्यानंतर काही घटिकांनी श्री नृसिंह स्वामी महाराज संगमस्थानाच्या उत्तरेकडे असलेल्या शिरोळ या गावी जायला निघाले.
शिरोळ म्हणजे श्री ओळ्ळ, श्री म्हणजे समृद्धी आणि ओळ्ळ म्हणजे गाव. एक संपन्न प्राचीन गाव अशी या गावाची ख्याती आहे. शातकर्णी, कदंब, राष्ट्रकूट, चालुक्य, शिलाहार, बहामनी, आदिलशाही अशा अनेक राजवटींचा इसवी सनाच्या सहाव्या शतकापासून तेथे अंमल होऊन गेला. गावाच्या पूर्वेला कोसभर अंतरावरती कृष्णा आणि पश्चिमेस पंचगंगा अशा दोन नद्या आहेत. गावाजवळच्या गावाजवळच्या एका तळ्याजवळ श्री कल्लेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. समृद्ध निसर्गसंपदा आणि पराक्रमी पुरुषांची परंपरा अशी या गावाची जुनी ओळख आहे. आजमितीला सर्व समाजातील लोक इथे गुण्यागोविंदाने राहतात. पण त्या काळी विद्वान आणि सदाचारी ब्राह्मणांची बरीच घरे इथं होती. वर्षाकाल संपून गेला होता. नद्यांचे पूर ओसरले होते. त्यांच्या काठावरून जाणाऱ्या पायवाटा आता मळू लागल्या होत्या. औदुंबर, शमी, अश्वत्थ, वड, बेल, वेळू अशा देववृक्षांची दाटी असलेल्या पंचगंगेच्या तीरावरून महाराजांची स्वारी उत्तर दिशेने चालली होती. भरद्वाज, मोर, चातक, राघू, मैना, साळुंकी अशा पक्षीगणांच्या किलबिलाटांच्या रूपाने जणू मंत्रघोषच चालला होता. मंद मंद पावले टाकीत महाराजांनी शिरोळ गावात प्रवेश केला. तोपर्यंत मध्यान्ह झाले होते. स्वामींच्या उजव्या हातात वेणुदंड होता. त्यावरती ब्रह्म, धेनू, नाग, शंख आणि परशु अशा पाच मुद्रा होत्या. डाव्या हातात भिक्षापात्र होते. मार्गाच्या डाव्या बाजूने सावकाश पावले टाकीत यती महाराज एका जुन्या चंद्रमोळी घरासमोर येऊन उभे राहिले. ते घर एका निर्धन ब्राह्मणाचे होते. लौकिकदृष्ट्या तो ब्राह्मण जरी निर्धन असला तर तो वेदशास्त्र संपन्न होता, सदाचारी होता, सत्वसंपन्न होता. पहाटे वेळेपासून रात्री झोपण्याच्या वेळेपर्यंत सनातन वैदिक धर्माला संमत असा आचार करणारा होता. प्रभू दत्तात्रयांची अनन्य भक्ती करीत असे. त्याची पत्नी सुद्धा तशीच सत्वसंपन्न होती. पतिव्रता धर्माचे यथोचित पालन करणारी होती, सुशील होती. पतीच्या धर्माचरणाला अनुकूल असेच तिचे आचरण होते. ती सुद्धा अखंड दत्तभक्तीमध्ये रमलेली होती. अशा या धर्मपरायण सत्वशील दाम्पत्याचा उद्धार करण्यासाठी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज भिक्षेचे निमित्त करून घरासमोर येऊन उभे राहिले. घराचे दार उघडे होते. स्वामींनी ओम ह्रीं असा त्रिवार उच्चार केला. घरामध्ये ब्राह्मणी एकटी होती. स्वामी महाराजांचा तो सौम्य मधुर शब्द ऐकून जणू मंत्रावून गेली. द्वारामध्ये यतिवेशातील साक्षात भगवंताचे दिव्य मूर्ती पाहून ती थांबली, भांबावली. अचानकपणे यती महाराज द्वारी आल्यामुळे काय करावे ते सुचेना. तशाच अवस्थेत लगबगीने बाहेर येऊ लागले. धावपळ झाली.
थोडी धमछाक झाली. प्राण स्वस्थितीपासून वर चढत होते. या अवस्थेतच तिने स्वामींना वाकून अनन्य भावाने प्रणाम केला. धाप थोडी कमी झाली होती. प्राण स्वस्थानी आले होते. स्वतःला थोडे सावरून घेत मोठ्या भक्तिभावाने भक्तिभावाने स्वागत करीत म्हणाली, यावे यावे महाराज, आमच्या घरामध्ये यावे. महाराज दरवाजातून आत आले. त्यांना बसण्यासाठी ब्राह्मण स्त्रीने दर्भासन अंथरले. हस्तपाद प्रक्षालनासाठी कळशीभर स्वच्छ पाणी दिले. महाराज यांनी हातपाय धुतले, कमंडलूत पाणी भरून घेतले, विधियुक्त आचमन केले आणि ब्राह्मणीने दिलेल्या दर्भासनावर ते स्थानापन्न झाले. ज्याच्या पदतीर्थाने ब्रह्मादी देव सुद्धा कृतार्थ होतात असे ते स्वामी महाराजांचे चरणतीर्थ त्या स्त्रियेने एका वेगळ्या पात्रात भरून ठेवले. भक्तिभावाने त्याचे पूजन केले, स्वतःच्या अंगावर थोडे शिंपडले आणि प्राशनही केले. कृतार्थ झाले. केवढे थोर भाग्य त्या स्त्रीचे. दर्भासनावर बसलेल्या त्या त्रैलोक्य सुंदर यतिवराचे मनोहर रूप आपल्या प्रफुल्ल नेत्राने अनिमिष अनिमिषपणे पाहता पाहता ती भानच विसरली. त्या काही क्षणात पतिदेवांनी सांगितलेले अनेक विचार तिला आठवले. पतिदेव म्हणत होते, हे तर ज्ञानाने नित्यतृप्त असलेले तापसी असतात. प्रपंचात आसक्त होऊन अज्ञानरूपी अंधारात बुडणाऱ्या आमच्यासारख्या संसारी जीवांचा उद्धार करण्यासाठीच भिक्षेचे निमित्त करून घरी येतात. आणि किती वेळ थांबतात? गायीची धार काढण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ थांबतात आणि तेवढ्या वेळेत सुखाचे पखरण करतात, पापांच्या राशी नष्ट करतात. अशा वेळी त्यांना वंदन केलं तर कल्याण प्राप्ती होते, पूजन केलं तर अविनाशी पद प्राप्त होते. हे सगळं आठवता आठवता ती साध्वी आणखी विचार करू लागली. आपली उपास्य दैवत असलेल्या असलेले आपल्या घरी आलेले हे यतिवर्य म्हणजे षडगुण ऐश्वर्य संपन्न सर्वव्यापी प्रभू दत्तात्रयांचीच चलमूर्ती आहे असं वाटतं. त्यांना जेवायला घालायचं, त्यांना जेवायला मी घालणार, त्रैलोक्यातील जीवांची तृप्ती होणार आहे. त्यांना वाढलेले थोडेसे अन्नही मेरू पर्वतासारखे महत्वपूर्ण होणार आहे. भिक्षेच्या वेळी यांना दिलेले थोडेसे पाणी सुद्धा सागरासारखे श्रेष्ठ आहे. अशा यतिवर्यांना भिक्षा देणं हे केवढं माझं भाग्य आहे. मी आता त्यांना भिक्षा देणार आहे. विचारांच्या अशा आवर्तनातून बाहेर आले. यतींना लागलीच भिक्षा द्यायची असते हे तिला माहिती होतं, पण या दिव्य विभूतीची माधुकरी हीच वृत्ती असेल असं वाटत नाही. आमचा उद्धार करण्यासाठी ते इथे आलेत असं जाणून नम्रपणाने स्वामींना म्हणाले, माझे यजमान अत्यंत आतिथ्यशील आहे. काही कामानिमित्त बाहेर गेले आहेत. आता एवढ्यात येतील घरी परत. तोपर्यंत आपण कृपया आसनावरती बसावे.
त्या साध्वीचे ते नम्र बोलणे ऐकले आणि यती महाराज म्हणाले, अहो आम्ही संन्यासी, भूक हीच आमची नित्याची व्याधी आहे. आमचे शरीर हे एखाद्या व्रणासारखे आहे. आमच्यासाठी गृहस्थाश्रमी लोक हे जणू वैद्य आहेत, म्हणून सदाचारी गृहस्थांच्या घरी आम्ही भिक्षा घेण्यासाठी येतो. त्यांच्याकडून मिळणारे अन्न रुचकर आहे का रुचीहीन आहे, कमी आहे का जास्ती आहे असा विचार न करता औषध म्हणून ग्रहण करत असतो. तेव्हा हे साध्वी, भिक्षा वाढ. त्यावरती साध्वी म्हणाले, आम्ही संसारी आम्ही संसारी लोक दळण कांडण पाणी आणणं चूल पेटवणं केर काढणं अशी कामं करताना जाणते अजाणपणे काही हिंसा होत असतात. या पंचसुनांचा परिहार होण्यासाठी आम्ही नित्य वैश्वदेव करतो आणि तो वैश्वदेव झाल्याशिवाय हे अन्न दोषमुक्त होत नाही. अजूनही घरचा वैश्वदेव झालेला नाही आहे. मग अशा या सर्व अन्नाची भिक्षा वाढणे मला प्रशस्त वाटत नाही हो. म्हणून आपल्याला मी प्रार्थना करते की यजमान एवढ्यात येतील, वैश्वदेव होईल, लगेच भिक्षा वाढते. कृपाळू स्वामींनी थोडा वेळ थांबावे. त्यातून आपली आज्ञा असेल तर वैश्वदेवाकरता वेगळे अन्न काढून ठेवते आणि लागलीच आपणास भिक्षा वाढते. ते ऐकून स्वामी म्हणाले, माते, आता या क्षणी आम्हाला खूप भूक लागलेली आहे. घरात जो काही स्वयंपाक तयार असेल ना त्याची भिक्षा लवकर वाढा बघू. त्या ब्राह्मणीच्या मनात संभ्रम निर्माण झाला. वैश्वदेव न करता भिक्षा वाढली तर पंचसुनांचा दोष असलेले अन्न वाढण्याचा प्रमाद घडतो आणि ते न वाढले तर यती विन्मुख जाण्याचा दोष लागतो आणि घराचे अरण्य होते. काय करावं ते समजेना. शेवटी एक निश्चय केला, वैश्वदेव न करण्याच्या दोषाचा परिहार संन्याशाला जेवू घालण्याने नक्की होईल, पण संन्याशी विन्मुख गेले तर त्याचे परिमार्जन वैश्वदेव केल्याने होणार नाही. महाराजांना भिक्षा वाढण्याचा निर्णय झाला, पण मनात एक खंत वाटत होती. तिन्ही जगाचा श्रीमंत भगवंत आपल्या घरी अतिथी म्हणून आलाय, अन्नाची भिक्षा मागतोय, त्याला वास्तविक शाक पाकादी पक्वानांचीच भिक्षा वाढायला हवे, पण आपल्या घरी फक्त जोंधळ्याच्या कण्या शिजल्या आहेत. यतिवर्यांनी ब्राह्मणीच्या मनातील भावना ओळखल्या. ते पुन्हा म्हणाले, माते, खूप भूक लागलेली आहे, घरात जे काही शिजलं असेल ना तेवढं वाढ. साध्वीनं मग ठरवलं की आपल्याकडे शिजलेल्या कण्यांचीच भिक्षा वाढायची, पण वाढण्यासाठी घरी ताट तर कुठे होते हो. परसदारातील झाडांची मोठी पाने काढून त्याची पत्रावळ लावून त्यावर भिक्षा वाढावी असा विचार तिच्या मनात आला. महाराजांनी तेही जाणले. घराच्या समोर एक औरस चौरस शिळा पडली होती. महाराज स्वतः आसनावरून उठले, ती शिळा घरात आणली. भोजनस्थानी पाण्याचे एक चौकोनी मंडल स्थापन ब्राह्मणीला करायला सांगितले. पाण्याने त्यावरती पाण्याने त्या पाषाणावरती प्रोक्षण केले आणि त्यावरती ओम हे अक्षर रेखले.
अष्टदलांनी युक्त असे एक चक्र देखील रेखले आणि ते साध्वीला म्हणाले, आता या प्रशस्त पात्रामध्ये मला भिक्षा वाढा. थोड्या आश्चर्याने ब्राह्मणीने हा प्रकार पाहिला. त्या शिलापात्रामध्ये तिने जोंधळ्याच्या कण्या वाढल्या. महाराजांना अपोषण दिले. यती महाराजांनी त्या प्राणाहुतीपूर्वक वाढलेल्या कण्या खायला आरंभ केला. एक अभूतपूर्व सोहळा तेथे घडत होता. विश्वाचे भरण पोषण करणारा विश्वंभर एका जुन्या जीर्ण घरामध्ये दरिद्री ब्राह्मणीने पाषाण पात्रावर वाढलेल्या जोंधळ्याच्या कण्या मोठ्या आवडीने मिटक्या मारत खात होता. ब्राह्मण स्त्री आग्रह करून वाढत होती, स्वस्थपणे भोजन करावे अशी प्रार्थना करत होते. पुरे पुरे, आता पोट भरले, अधिक वाढू नका असे तो परमात्मा म्हणत होता. असा हा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी देवाने तेथे दाटी केली. सर्वत्र एक सुगंध भरून राहिला. त्या साध्वी स्त्रीचे सर्व सुरवरांना कौतुक वाटत होते. साक्षात परब्रह्माला आग्रह करून जीव घालणाऱ्या या ब्राह्मण स्त्रीचा अधिकार केवढा मोठा, असे भाव सर्व देवतांच्या मनात होते. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती महाराजांनी हा भोजन सोहळा पाहिला. त्यांना तो एक अपूर्व महायज्ञ वाटला. ती साध्वी म्हणजे अन्नब्रह्माचा अलौकिक असा याग म्हणजे इष्टी करणारी यजमाना होती. तिचे दोन्ही हात म्हणजे अध्वर्य होते. महाराजांना नम्र मृदू शब्दांनी प्रार्थना करणारी, आग्रह करणारी तिची वाणी म्हणजे होता आणि उद्गाता होते. महाराजांच्या चैतन्य स्वरूपाची उकल करू पाहणारे मन आणि ब्रह्मा झाले होते. यतिवरांचे सौम्य मधुर शब्द ऐकणारे त्याचे कान म्हणजे अग्निध्र होते. कण्या वाढण्यासाठी हातात घेतलेली पळी म्हणजे त्या यज्ञातले हवीरद्रव्य देण्यासाठी अध्वर्यूच्या हाती असलेली स्रुवी म्हणजे दर्वी होती. कण्यांच्या रूपातले हवीरद्रव्य ती पळीरूपी स्रुवेने देत होती. ते चंद्रमौळी घर म्हणजे जणू यज्ञशाळाच झाली होती. ज्या दर्भासनावर श्री नृसिंह सरस्वती महाराज बसले होते ते आसन म्हणजे यज्ञशाळेमधली वेदी होती. <clears throat> स्वामी महाराजांच्या रूपाने गार्हपत्य, आहवनीय आणि दक्षिण असे तिन्ही अग्नी तेथे पाचारण झाले होते. त्या तीनही अग्नीमध्ये ती यजमाना साध्वी साध्वी स्त्री कण्यांच्या रूपाने हवन करीत होती. स्वामी महाराजांनी आग्रहाने कण्या वाढत होती. स्वस्थ चित्ताने यथेष्ट भोजन करावे असे विनवित होती. अनुवाक स्वरूप आहे. कुठे सर्वसमर्थ करुणाकर असे हे स्वामी महाराज आणि कुठे जन्मदरिद्र्य असे आम्ही असे भाव मनी होते, म्हणून या कण्या गोड करून घ्या असे याच्य भावाने विनवत होती. विदुर हे दासीपुत्र असूनही केवळ त्यांच्यावरील प्रीतीसाठी साक्षात लक्ष्मीपती भगवान श्रीकृष्णांनी जशा आनंदाने कण्या खाल्ल्या तसाच प्रकार पतिव्रत धर्माचे अनुपम आचरण करणाऱ्या आणि दत्तमुक्तीमध्ये सदैव रमलेल्या त्या साध्वीच्या बाबतीत घडत होता. त्याला बृहत्साम म्हटलेलं आहे.
कण्यांच्या रूपातील हवी तिने भगवान दत्तात्रेयांना दिला होता. भगवान तृप्त झाले होते. आजन्म अग्निहोत्र करून सुद्धा एखाद्या अहिताग्नी ब्राह्मणालाही जे पुण्य लाभणार नाही ते पुण्य आज या पतिव्रता स्त्रीने मिळवले होते. प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी भक्षण केल्यामुळे त्या कण्यांना हविषत्व आले होते. ब्राह्मणीने दिलेल्या पाण्याला सोमपानाचे महत्व आले होते. एखादा अग्निहोत्री ब्राह्मण एखादी विशिष्ट पर्वणी पाहून एक दरवीभर म्हणजे पळीभर यवागो याचा अर्थ कण्यांची आहुती देत असतो. ती आहुती सुद्धा प्रत्यक्ष भगवान विष्णूंच्या मुखात नव्हे तर अग्निद्वारा अर्पण केले जाते. पण इथे तर या ब्राह्मणाची एवढी थोरवी की प्रत्यक्ष भगवान दत्तात्रय हात पसरून पुरे पुरे पुरे, आता पोट भरले, आणखीन वाढू नका असे म्हणतायत. ती साध्वी घ्या घ्या, आणखीन थोड्या तरी कणे घ्या असा आग्रह करते आहे. ज्यांच्या लीला वेदांनाही अगम्य आहेत अशा त्या भगवंताच्या भक्ताबद्दल असलेल्या प्रेमाचा हा प्रसंग पाहून समस्त देवादिकांना आश्चर्य वाटले. त्या ब्राह्मणीचे कौतुक वाटले. पाषाण पात्रावरील कण्या महाराजांनी चाटून पुसून खाल्ल्या. पात्र अगदी स्वच्छ केले. आपला उजवा हात आपल्या उजव्या हाताचा पंजा तेथे हलकेच टेकवला. हस्तपाद प्रक्षालन केले, आचमन केले, तृप्तीची ढेकर दिली. साध्वीने मांडलेल्या अन्नब्रह्माचा तो याग पूर्ण झाला आणि महाराज तेथेच अदृश्य झाले. भोजनासाठी घेतलेल्या त्या शिळेवर महाराजांच्या उजव्या तळहाताचा सुंदर ठसा त्या पाषाणावरती उमटला. तो पाषाण सुद्धा अनेक जन्म तप केलेला योगीच होता. महाराजांच्या अनुग्रहासाठी त्या वेदोनारायणाच्या अंगणात शिळारूप होऊन पडला होता. कारण जितक्या म्हणून देवता आहेत त्या सर्वांचे वास्तव्य वेदज्ञ ब्राह्मणाच्या देहात असते. त्या साध्वीच्या पतीची योग्यता तशी होती. आकस्मिकपणे आलेल्या या सर्व प्रकरणा प्रकारामुळे ती ब्राह्मण भार्या आश्चर्यचकित झाली होती. यती महाराजांच्या औचित्यपणे झालेले आगमन एखाद्या लेकरासारखा असेल असेल ते जेवायला वाढ असा आग्रह, पाषाणाचे भोजन पात्र, त्यावर वाढलेल्या कण्यांचे मिटक्या मारत केलेले भक्षण आणि तृप्त होऊन दिलेली ढेकर. पण मग अचानकपणे महाराज गेले कुठे? त्यांच्या मनोहर रूपांचे दर्शन सुद्धा नीट झाले नाही. मी किती वेळ शाक पाक पक्वानांचे भोजन देण्याऐवजी कण्यांचाच आग्रह करीत बसले. मनामध्ये अपराधी भावना निर्माण झाली. महाराजांनी त्या अपराधांची क्षमा करावी असे मनोमनी म्हणत ती भोजन पात्राकडे पाहत राहिली. तेथे महाराजांच्या उजव्या तळहाताचा ठसा उमटला होता. मधले बोट आग्नेयेकडे, अंगठा तर्जनी पूर्वेकडे, तर अनामिका आणि कनिष्ठिका दक्षिणेकडे होत्या. तळहाताच्या खालच्या अर्ध्या गोलाने इतर दिशा व्यापल्या होत्या. त्या सुंदर मनोहर हस्तमुद्रेकडे पाहता पाहता ती साध्वी एका भावसमाधाने रममाण झाली. सगळे सदन दिव्य प्रकाशाने भरून गेले. आता ते चंद्रमौळी घर उरले नाही, मंदिर झाले होते.
उद्योगासाठी बाहेर गेलेले ब्राह्मण स्त्रीचे पती घरी परत आले. ते ज्ञानी होते. आत प्रवेश करताच घरामध्ये निर्माण झालेले वातावरणाचे वातावरणाचे दिव्यत्व त्यांना जाणवले. पुढे येऊन पाहतात तो एका सुंदर पाषाणावरती नयन मनोहर अशी हस्तकमलाची मुद्रा उमटलेली दिसली. त्या शिळेसमोर त्यांची साध्वी पत्नी एका भावविभोर अवस्थेमध्ये हात जोडून बसली होती. ते भावचित्र पाहिले आणि ओळखले की आपली पत्नी एखाद्या योगियाला लाभणाऱ्या दुर्लभ अशा ज्ञानसमाधीच्या अवस्थेला पोचले. यजमान घरी परतल्यानंतर परत त्याचे त्या साध्वीला कळले सुद्धा नाही. आपल्या घरी काहीतरी दिव्य प्रकार घडल्याचे विप्रवर्याने जाणले. त्या मनोहर करकमलाच्या मुद्रेने यथोयुक्त अशा शिळेसमोर त्यांनी साष्टांग प्रणिपात केला. घटकाभरात ती ब्राह्मणी भानावर आली. तिचा चेहरा आणि शरीर तेजपुंज दिसत होते. दोघांची दृष्टीभेट झाली. नजरेत एक वेगळे चैतन्य आले होते. काही क्षणानंतर घडलेला सगळा प्रसंग तिने आपल्या पतिदेवांना सांगितला. ही सगळी हकीकत ऐकून विप्रवर म्हणाले, माझे प्रिय भार्ये, अगं ब्रह्मादी देव सुद्धा ज्यांची स्तुती करतात, वेद उपनिषदे ज्यांचे वर्णन करतात, ज्यांचे रूप चित्तात ठसवण्यासाठी योगीजन नित्य तपाने ध्यान करतात, तो प्रत्यक्ष परब्रह्म परमात्मा यतिरूपाने आपल्या घरी आला आणि तुझ्या हातच्या जोंधळ्यांच्या कण्या जेवून गेला. तुझे भाग्य किती थोर. संध्या वंदनादी उपासना नाही, कधीही वेदांचे पठण केले नाही, शास्त्रचर्चा कधी केली नाही, यज्ञयागांच्या प्रयोगांची तुला कधी गरज वाटली नाही, वेदांतातल्या गुणतत्वांचा उकल करण्याचा विचारही तू कधी केला नाही, तरी पण प्रत्यक्ष परब्रह्म तुझ्या भेटीला आले आणि कण्या जेवून गेले. मी मात्र अभागी करंटा. साक्षात भगवान दत्तप्रभू यतिवेशाने माझ्या घरी आले, भोजन करून गेले, तरी मला त्यांचे दर्शनही झाले नाही. साध्वीला आपल्या पतीच्या जाणीवांची कल्पना होती. तिने अनाहूतपणे विचारले, पण असे कसे घडू शकेल? त्यावरती विप्रवर म्हणाले, आमचे वैदिक घराणे सनातन धर्माचे यथोचित पालन करण्याची या घरची परंपरा तू निष्ठेने जपलीस. अगस्ती महर्षींची पत्नी लोपामुद्रा हिने जसे पातिव्रत्याचे श्रेष्ठ व्रत जपले, त्याच व्रताचे तू सुद्धा श्रद्धेने पालन केलेस. लग्न झालेल्या दिवसापासून आमच्या घरी तुझे मन संपूर्णपणे रमले. मी जागा होण्यापूर्वी पहाटे उठून सडा समाजन करून घरी दारी रांगोळ्या काढ घरी दारी रांगोळ्या काढतेस. देवांच्या पूजेची उपकरणे दररोज घासून स्वच्छ करतेस. पूजेसाठी फुलवाती घालून निरांजन तयार ठेवतेस. माझ्या नित्य अनुष्ठानाची सर्व तयारी दररोज वेळेवर करून ठेवतेस. त्यामुळे माझे यजन आणि पूजन प्रसन्न चित्ताने घडते. माझ्या आधी कधीही भोजन केले नाहीस. घर तर मंदिरासारखे स्वच्छ आणि पवित्र ठेवलेस. माझ्या संमतीशिवाय कोणतेही वेगळे धर्माचरण, व्रत, उपवास तू कधी केले नाहीस. या किंवा शेजारच्या गावात होणारे उत्सव पाहण्यासाठी जाण्याची कधीही उत्सुकता दाखवली नाहीस. तीर्थयात्रा किंवा लग्न समारंभांना जाण्यासाठी कधीही उतावीळ झाली नाहीस. आपल्या प्रसन्न घरामध्ये कधीही तू हिरमुसलेली राहिली नाहीस. शेजार धर्माचे यथोचित पालन केले, पण घरची कामे सोडून कधीही शेजारणीकडे जाऊन बसली नाहीस. घरची कर्तव्ये सोडून इष्टसोयरे शेजारी यांच्याबरोबर कधीही वनभोजने किंवा स्वच्छंदपणाने कुठेही गेली नाहीस. माझ्याशी कधीही निष्ठुरपणे रागावून बोलली नाहीस. अमर्याद झिटाईने किंवा आग्रहाने सुद्धा बोलली नाहीस.
दिवसभर उद्योग करून मी घरी परतल्यानंतर नेहमी हसतमुखाने समोर आलीस. श्रमपरिहारासाठी पाय धुण्याला पाणी दिलीस. आई, वडील, भाऊ, बहीण आणि इतर ज्येष्ठ श्रेष्ठ नातेवाईक असताना सुद्धा त्यांच्यापेक्षा आपले नाते तू सर्वाधिक श्रेष्ठ मानलेस. मी केलेल्या वेदाध्ययनावर, शास्त्र आणि पुराणांच्या अभ्यासावर तुझा गाढ विश्वास आहे. तू मला स्वतःचा गुरु, धर्म, तीर्थ मानलेस. इतकेच नव्हे तर तू मला आपला प्राण मानलेस. हे भारी, लोपामुद्रेने आचरलेला पतिव्रता धर्म याहून वेगळा नव्हता. माझ्या धर्मकर्माला सतत अनुकूल राहील हेच तुझे धर्माचरण. हे सर्व करीत असताना भगवान दत्तात्रयांची निस्सीम भक्ती तू केलीस. तुझ्या या अलौकिक पातिव्रत्य व्रताचरणामुळे आणि असीम दत्तभक्तीमुळे त्यांच्या कृपेला तू पात्र झालीस. म्हणूनच ते स्वतः यतिरूपाने तुझा उद्धार करण्यासाठी येथे आले. लौकिकदृष्ट्या वेदशास्त्र संपन्न असूनही माझी योग्यता मात्र तुझ्यापेक्षा कमीच राहिली. म्हणूनच मला महाराजांचे दर्शन झाले नाही. पण तुझ्यासारखा गुरुकृपापात्र स्त्रीचा पती हेच माझे खरे सौभाग्य. हे प्रिय भारे, भक्ती आणि ज्ञानाच्या क्षेत्रात खरोखरीच तू माझ्याहून थोर आहेस. मला तुझा अभिमान वाटतो. आपल्या पतीचे हे बोलणे ऐकून आपल्याबद्दलचा आदरभाव, प्रेमभाव आणि आत्मविश्वास पाहून त्या साध्वीचे शरीर रोमांचित झाले. थोडे निकट येऊन म्हणाली, पण आपणामध्ये द्वैतभाव आहे कुठे? माझ्या नेत्राद्वारे तुम्हालाही त्यांनी दर्शन दिले ना, आणि येथून ते कुठेही गेलेच नाहीत. या शेडेवरील करकमलाच्या मुद्रेच्या रूपाने ते आपल्या घरी अखंड राहणार आहेत. भक्तवत्सल भक्ताभिमाने अशी त्यांची खाती आहे. ते स्मर्तृग्रामी आहेत. आपण करीत असलेल्या यजन, पूजन, वेदपठण इत्यादी वैदिक धर्माची त्यांना आवड आहे. त्या भोजनपात्राचे नित्यपूजन, त्यासाठी वेदपठण, पुराणकथन हीच आता आपली नित्यसाधना. विप्रवराला आपल्या स्त्रीचे असे हे निवेदन आवडले. भोजनपात्राची त्रिकाळ पूजा करण्यात उभयतांचा वेळ जाऊ लागला. निरनिराळ्या पुराणांचे वाचन होऊ लागले. शास्त्र चर्चा घडू लागल्या. घराचे मंदिरच झाले. दत्त भोजनपात्र मंदिर अशी त्याची ख्याती झाली. लक्ष्मीचे ते आश्रयस्थान झाले. दत्तांच्या भक्तांचे ते उपासना धाम झाले. अनेकांचा उद्धार झाला. कालगतीला अनुसरून ते ब्राह्मण दाम्पत्य अनंतात विलीन झाले. पण त्यांच्या पुत्र पौत्रांनी आणि वंशजांनी पूजन अर्चनाची परंपरा अखंडपणे चालू ठेवली. शिरोळ गावातील भाविक ग्रामस्थांनी त्यांना सामाजिक बळ दिले. अशी ही कथा शिरोळच्या भोजनपात्राची, श्रेष्ठ अशा संन्यास आश्रमाच्या आचारधर्माची, स्त्रियांना मंत्रसामर्थ्यापेक्षा अधिक लाभकर अशा व्रतस्थ पतिव्रता धर्माची ही कथा परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या शिक्षात्रयी या ग्रंथामध्ये आलेली आहे. ती मी आपल्याला कथन केलेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.